विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये bmc कार्यकारी सहाय्यक लिपिक या परीक्षेसाठी आपण जी टेस्ट सिरीज घेऊन आलो आहोत त्यातील ही टेस्ट क्रमांक 15 आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये समाजसुधारकाचे इम्पॉर्टंट प्रश्न कव्हर करणार आहोत. याआधीच्या सर्व टेस्ट व्हिडिओ आपल्याला बघायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये bmc lipik परीक्षा ही जी प्लेलिस्ट तयार केली आहे त्यामध्ये जाऊन आपण विद्यार्थी मित्रांनो एकामागे एक सर्व टेस्ट विद्यार्थी मित्रांनो बघू शकता. तर कोणताही वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिला प्रश्न आहे, हाडाचे शिक्षक, विद्वान प्राध्यापक व कर्तव्यदक्ष प्राचार्य असे उद्गार कोणत्या समाजसुधारकाबद्दल काढले जातात? तर याचं जे उत्तर आहे ते आहे गोपाळ गणेश आगरकर. कालच्या व्हिडिओमध्ये हा तुम्हाला होमवर्क दिलेला प्रश्न होता. पुढील क्वेश्चन आहे, इंग्रज राज्य उलटवून टाकण्याच्या हेतूने महात्मा फुलेंनी अस्पृश्य समाजातील कोणत्या व्यक्तीकडून दांडपट्टा आणि नेमबाजीचे शिक्षण घेतले? ऑप्शन आहेत नारायण लोखंडे, हिरोजी फडके, उमाजी नाईक की लहुजी उस्ताद साळवी. जर आपल्याला प्रश्नाचं उत्तर येत असेल तर आपण स्वतःहून देखील ट्राय करू शकता आणि खाली कमेंट करू शकता. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 4, लहुजी उस्ताद साळवी. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, महर्षी धोंडो केशव कर्वे यांना भारत सरकारचा भारतरत्न हा सर्वोच्च बहुमान कोणत्या वर्षी देण्यात आला? 1952, 1954, 1956 की 1958? तर याचं योग्य उत्तर आहे 1958मध्ये महर्षी धोंडो केशव कर्वे यांना भारत सरकारचा भारतरत्न हा सर्वोच्च बहुमान पुरस्कार देण्यात आला. पुढील क्वेश्चन आहे, महात्मा फुले यांनी उच्चवर्णीयांत रूढ असलेल्या कोणत्या दुष्ट चालीविरुद्ध चळवळ उभारली? ऑप्शन आहे सतीची प्रथा, विधवा विवाह, बालहत्या की केशवपण. तर लक्षात घ्या, ही जी केशवपणाची जी पद्धत होती ना ती विद्यार्थी मित्रांनो महात्मा फुले यांनी या चालीविरुद्ध चळवळ उभारली होती. पुढील क्वेश्चन आहे, महात्मा फुले यांच्या आईचे नाव काय? ऑप्शन आहे जिजाबाई, सोयराबाई, पुतळा देवी की चिमणाबाई. तर महात्मा फुले यांच्या आईचं नाव आहे चिमणाबाई. पुढील क्वेश्चन बघूयात, शाहू महाराजांपूर्वी कोल्हापूर संस्थानाचे राजे कोण होते? ऑप्शन आहेत चौथे शिवाजी महाराज, दुसरे संभाजी महाराज, दुसरे शिवाजी महाराज की जयसिंगराव घाटगे. तर लक्षात घ्या, शाहू महाराजांपूर्वी कोल्हापूर संस्थानाचे राजे होते चौथे शिवाजी महाराज. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, महात्मा फुले यांनी ईश्वरास कोणत्या नावाने संबोधले आहे? ऑप्शन आहेत सृष्टीकर्ता, निर्मिक, तिन्ही जगाचा स्वामी की सर्वोच्च शक्ती.
तर महात्मा फुले यांनी ईश्वरास निर्मिक याने संबोधले आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, निष्काम कर्ममठ या संस्थेची स्थापना महर्षी कर्वेंनी केव्हा केली? ऑप्शन आहेत 1909, 1910, 1911 की 1912. तर निष्काम कर्ममठ या संस्थेची स्थापना महर्षी कर्वे यांनी 1910मध्ये केली. पुढील क्वेश्चन आहे, राजर्षी शाहू महाराजांचा 26 जून हा जन्मदिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? ऑप्शन आहेत राष्ट्रीय एकात्मता दिवस, महाराष्ट्र दिन की सामाजिक न्याय दिवस. तर लक्षात घ्या, राजर्षी शाहू महाराजांचा 26 जून हा जन्मदिवस सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, महात्मा फुले 1876 ते 1882 या कालावधीत कुठल्या नगरपालिकेचे सभासद होते? ऑप्शन आहेत मुंबई, पुणे, कोल्हापूर की नगर. तर लक्षात घ्या, हे पुणे या नगरपालिकेचे सभासद होते. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, महात्मा फुले यांनी कोणते नाटक लिहिले? ऑप्शन आहेत विकार विलसित, शेतकऱ्यांचा आक्रोश, गुलामगिरीचे शस्त्र की तृतीय रत्न. हा तुमच्यासाठी होमवर्क आहे. या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे. चुकलं तरी हरकत नाही, परंतु प्रयत्न करणं गरजेचं आहे. तसेच लक्षात घ्या, bmc कार्यकारी सहाय्यक लिपिक याकरिता कंप्लीट स्टडी मटेरियल पॅकेज पाहिजे असेल तर घेऊ शकता. 18,200+ प्रश्न आहेत. प्राईज आहे 499 फक्त, ज्यामध्ये सामान्य ज्ञान 110 सर्व प्रश्नपत्रिका, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड आणि bmc व महानगरपालिका विशेष प्रश्न आपण कव्हर केले आहेत. आता डिटेल बघूयात. सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला 4700 प्रश्न भेटणार आहेत. इंडिव्हिज्युअल प्राईज आहे 199. यामध्ये हे सर्व टॉपिक कव्हर केले आहेत. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिले, जेणेकरून रिव्हिजन करायला तुम्हाला फायदा होईल. 110 सराव प्रश्नपत्रिका आहेत, ज्यामध्ये 100 टेस्ट, 10 full length test, TCS IBPS मागील परीक्षेत विचारलेले प्रश्न असे तुम्हाला भेटणार आहेत. यामध्ये जी आन्सर की आहे ती शेवटी या ठिकाणी देण्यात आली आहे. त्यासोबत चालू घडामोडी देखील आहेत. त्यासोबत सप्टेंबर ऑक्टोबर या महिन्याची चालू घडामोडी देखील यामध्ये ॲड केल्या जाईल. बाकी डिटेल आपल्या स्क्रीनवर आहे. त्यासोबत मराठी व्याकरणाचे chapter wise notes plus chapter wise तुम्हाला क्वेश्चन बघायला भेटेल. प्राईज आहे 199, 1800+ प्रश्न भेटतील. इंग्लिशची देखील Question Bank आहे, चॅप्टर वाईज क्वेश्चन आहेत. प्राईस आहे 199 रुपये. त्यासोबत ॲप्टिट्यूडची देखील Question Bank आहे. बाकी डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. आपण जर इंडिव्हिज्युअल घ्यायला गेले तर प्राईज होते 1200 आणि कंप्लीट स्टडी पॅकेज जर घेतलं तर ते फक्त तुम्हाला 500 रुपयामध्ये या ठिकाणी भेटत आहेत. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लगेचच लाईक करा, आपले जेवढेही फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि दररोज सकाळी 9 वाजता येणारे व्हिडिओ आवर्जून बघा. Thank you.